बातम्या आरपार, विषय आरपार, दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, जे घडतंय ना तेच मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता आज दहावीचा निकाल लागलेला आहे आणि मराठी चित्रपटासारखाच प्रसंग आलेला आहे. आता एका पठ्ठ्यानं दहावीमध्ये प्रत्येक विषयाला 35 गुण मिळवलेत आणि टक्केवारी पण 35% पडलेत. आता ही घटना कुठली आहे? लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील इस्मालपूर या गावातली आहे. आता खूप हालाकीच्या परिस्थितीतला मुलगा, आम्ही त्याचा ऑनलाईनला त्याचा निकाल बघितला आणि त्याचा फोन नंबर शोधून काढायला आम्हाला जवळपास 1-1.5 तास गेला. आम्ही त्याचा फोन नंबर शोधला आणि थेट त्याला संपर्क केला. मी त्याचं फोनचं रेकॉर्डिंग दाखवणार आहे तुम्हाला. मात्र आमचं चॅनल जे आहे ना ते विषय कोणते असो, गावखेड्यातले शहरातले, आम्ही तुम्हाला थेट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. लातूर जिल्ह्यामधल्या एका दहावीतल्या विद्यार्थ्यानं प्रत्येक विषयाला 35% गुण मिळवलेत आणि टक्केवारी पण 35च पडली. आता तो उदगीर तालुक्यातल्या, लातूर जिल्ह्यातल्या उदगीर तालुक्यातल्या इस्मालपूर या गावातला आहे आणि त्याची परिस्थिती कशी आहे मी त्याचा एक थोडा व्हिडिओ मागवलेला आहे त्याच्याकडून, त्याच्या मोबाईलमधूनच व्हिडिओ करायला लावला आणि मी मागून घेतलेला आहे. नेमकं परिस्थिती काय आहे, कशी आहे आणि वास्तव काय आहे. हा जो पट्ट्या आहे ना खरंच भारी आहे. तुम्ही जर त्याचं कॉल रेकॉर्डिंग ऐकलं तर तुम्ही सुद्धा हसाल. खूप मजेशीर आहे, विषय खूप भारी आहे. तुम्ही आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. थेट आपण लातूर जिल्ह्यातल्या उदगीर तालुक्यातल्या इस्माईलपूर या गावातल्या ज्या दहावीच्या विद्यार्थ्याला 35% प्रत्येक विषयाला 35 गुण, चित्रपटासारखाच 35% काटावर पास. बघूया आपण त्याचं. सुरुवातीला मी तुम्हाला त्याच्यासोबत संवाद साधलेला आहे, त्याचं फोनचं रेकॉर्डिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. फोनचं रेकॉर्डिंग ऐकूया आणि त्याच्या घरचा जो व्हिडिओ आहे, परिस्थिती कशी आहे त्याची, त्याचा व्हिडिओ बघूया आणि त्याच्या पाठीमागे, व्हिडिओच्या पाठीमागे मी तुम्हाला आम्ही जे संभाषण केलं दोघांचं ते दाखवणार. ऐकूया आपण, चला थेट.
हॅलो.
हॅलो,
बोला की.
हा नागेश का?
हो, नागेश.
बरं बरं, तुझं अभिनंदन सुरुवातीला. मी पत्रकार हुकमत मुलानी बोलतोय उस्मानाबाद धाराशिवहून.
हो, thank you. बोला की.
ते तुझं ते ऑनलाईन बघितलं आम्ही आता.
हो.
तुला सगळ्या विषयात 35-35% मार्क पडलेले आहेत.
हो.
तर तू गाव कोणतं आहे तुझं?
इस्मालपूर.
तालुका?
उदगीर.
अच्छा, जिल्हा?
लातूर.
बर, कुठल्या शाळेत होता तू?
समर्थ विद्यालय, एकुरका रोड.
हा हा हा
समर्थ विद्यालय, एकुरका रोड.
एकोरकर रोड. गाव कुठल्या शाळा?
हो. समर्थ विद्यालय.
गाव कुठल्या, कुठली शाळा आहे ती?
एकुरक्याला इथं.
एकुरका म्हणजे तुझ्या गावापासून तू किती लांब आहे?
त्याला दोन हं? इस्मालपूर एकुरका इथं दोन असेल, 2 किलो.
बर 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 बर, तुझी परिस्थिती कशी आहे घरची?
घरची
काय करतात वडील तुझे? आई काय करते? आई वडील काय करतात?
आई ते भट्टीवर कामाला इथं.
हा, कुठल्या, कोणाच्या भट्टीवर आहेत?
भट्टीवर. इथं गिरचपाच्या इथं.
हा हा.
गिरजोबाच्या इथं वडील मुख्य आहेत.
बर, म्हणजे वडिलांना तुझ्या बोलता येत नाही?
हा, बोलता येत नाही.
बरं, आई वडील दोघं पण काम करतात का?
हा, दोघंही काम करतात.
बर बर. तू परीक्षा कुठे दिली? परीक्षा केंद्र कुठं होतं?
इथं एकूर केलाच होतं.
परीक्षा केंद्र कितीपर्यंत शाळा आहे तिथं?
आणि 11वी 12वी पर्यंत वाटतं.
अच्छा अच्छा. मुख्याध्यापक कोण आहे तिथं?
ते तेवढं माहित नाही सर आता.
हा हा. तुझ्या शाळेला हेडमास्तर कोण होते तुला? तू तू तुझ्या शाळेत शिकत होता त्या शाळेत कोणते सर होते मुख्य तिथं, मुख्य अधिकारी?
मुख्याध्यापक तिथं
मुख्याध्यापक.
ते तेवढं माहित नाही आता तिथलं.
तुझ्या शाळेला शिकत होता त्या शाळेच्या मुख्याध्यापकाचं नाव माहिती नाही?
नाही सर, मी ते शाळेला फक्त परीक्षेला गेलतो टायमाला.
आणि वर्षभर काय करत होता मग?
रोज जात होतो पण ते सरचं माहित नाही मला.
बरं, मग अभ्यास कुठे करत होता?
घरी.
बरं बरं.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे.
हॅलो. हॅलो.
कृपया लाईनवर रहा.
हॅलो. हॅलो.
हॅलो, बोला की.
हा, होल्डवर पडला होता का फोन?
हा, ते कोणाचं आता आलता उचललं तुम्ही.
बर बर. मला सांगा, अभ्यास घरी करत होता तू, शाळेला कसं जात होता मग?
शाळा ते शाळेची गाडी येत होती.
शाळेची एक बस येत होती का?
हो.
हम्म हम्म हम्म. मग सर कोणते कोणते शिकवत होते? मराठी सर, मराठीला कोणते सर होते? मराठी विषय कोणता सर शिकवत होते माहितीये का?
नाही सर.
इंग्रजी?
सर तिचं नाव धरते मला.
ध्यानात नाहीत?
नाही सर.
बर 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 बर. मग आता तुला 35% मार्क पडल्यावर काय वाटलं बरं तुला? पास होशील वाटत होतं का तुला?
नव्हती उमेद सर.
हं?
उमेद नव्हती.
बर बर बर. मग आता काय करणार आता?
या वर्षी आता या वर्षी लई कडक होतं, उमेद नव्हती तेवढी पास व्हायची.
हा. हा. कॉपी वगैरे केलता काय?
नाही सर, तेवढी तेवढी केलं नाही.
नाही ना? नाही नाही. बर बर बर. बरं, आता काय होणार तू आता पुढे ऍडमिशन कुठे घेणार तू?
त्याच शाळेत सर.
कितीपर्यंत शाळा आहे तिथं?
12वी पर्यंत.
12वीपर्यंत आहे का?
हो.
बरं बरं. आई आहे का तुझ्याजवळ आई?
हो आहे.
दे आईला.
हॅलो.
हॅलो, नमस्कार.
हा, नमस्कार सर.
मी पत्रकार बोलतोय हुकमत मुलानी, TODAY SAMACHAR मधून.
हा, कुठं बोलायला लागेल?
उस्मानाबाद धाराशिवून बोलतोय मी. ते हा, धाराशिव तिथून ते तुमच्या मुलाचं बघितलं आम्ही निकाल, सगळ्या विषयात 35-35% मार्क पडले.
उस्मानाबाद. हो.
तर किती मुलं आहेत तुम्हाला?
हा, दोन आहेत.
बरं, काय काय नाव आहे मुलांचं?
आता हे नागेश आहे, ते थोरला शंकर आहे.
बर बर बर. त्याच्यापेक्षा मोठा आहे का शंकर?
हो, ह्याच्यापेक्षा मोठा आहे शंकर.
काय करताय ते?
ती बी शाळाच आहे, 11 आला उदगीरला आहे, वाढवला आहे.
बर बर बर. तुमचा नागेश पास झालाय, 35-35% मार्क पडले त्याला सगळ्या विषयात.
हो हो, नागेशला.
कमी बी पण पडले नाहीत आणि जास्त पण नाहीत पडले.
हा.
मग काय तुम्हाला कोणी सांगितलं पास झाले पोरग म्हणून?
आता तेच बघून आला नाही का जाऊन.
होय. मग पेढे बेडे खाऊ.
होय, आजूळ आहे ते.
हा
आजूळ आहे ते आमचं गाव म्हणजे माहेर, माझं माहेर आहे कुर्ग.
हा
हो, तिथं राहत होता आमच्या आई शाळा.
हा
कवा यायचा घराकडे, कवा तिथं राहायचा.
हा हा हा. परिस्थिती कशी आहे तुमची हो?
हं? परिस्थिती काय नाही भाऊ, घराकडून गरीब आहोत सध्या आम्ही. रोज इटा करता, रोज मजुरी करायचं, खायचं.
हम्म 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 हम्म.
हम्म.
अच्छा. मग मुली किती आहेत तुम्हाला?
हा काय. नाही मुलगी, दोन मुलंच आहेत.
बर बर. राहायला कुठे आहेत तुम्ही आता?
इस्मालपूरला भाऊ.
इस्लामपूर.
हा.
बर बर बर. तुमचे पती काय करतात, मालक तुमचे?
मला अपंग आहे ते. काय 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 लागलेलं करते ते.
होय.
हं.
मग आता पोराला काय करायचं पुढं? कुठं ऍडमिशन घालायचंय?
तिथं त्याच्या मनावर आता पोराच्या बघा.
हा, काय बनवायचं पोराला तुमच्या?
हम्म. आता
इच्छा काय तुमची, काय व्हावं असं वाटतंय पोरग?
शिक्षण केलं तर चांगलं दिसते काय काय तर राहायला लागले कंपनीत म्हणा, कोणतं ऍडमिशन घेतले चांगलं.
हा हा हा.
हा, कोणत्या नोकरी जर करतो म्हणले तर तेच चांगलं आहे सर, शिकले तर.
बर बर.
आपलं काय माय बाप अडाणी.
हम्म हम्म.
हम्म. आता ते वाढवून आहे 11वीला.
दुसरं पोरग कुठल्या शाळेत? हा, काय म्हणले? बर बर बर.
हो.
शेती आहे का नाही तुम्हाला काय?
किती नाही सर काय बी.
काही शेती नाही?
हा, चकमक मजुरी करता उग.
बर बर. मग आता त्या पोराला तुम्ही मग वह्या पुस्तकं ते कुठले दिलते काय?
असंच आपण मजुरी करायचं, घ्यायचं त्याच का दामामध्ये कामामध्ये आपल्या.
हा.
हा.
होय.
आता छोटा इथं वरी असताना आपल्या पहिली दुसरीला तिसरीला शाळेत भेटत होते, आता शाळेत कुठे भेटते सर, भेटत नाहीत की.
भेटत नाहीत.
हा, आता स्वतः काम करायचं, आपण द्यायचं.
किती लेकर आहेत मला तुम्हाला?
दोनच मुलं आहे सर.
दोनच मुलं आहेत का?
हा, दोनच आहेत.
ती मोठा आहे, हे छोटा आहे का?
हा, आता हे छोटं आहे ते मग आता 12वीला आहे ते.
त्याचं नाव नागेश आहे.
11, ह्याचं नाव नागेश आहे.
बर बर. पूर्ण काय नाव?
आणि थोरले हा.
पूर्ण काय नाव याचं?
नागेश संभाजी पल्लेवाड.
पल्लेवाड.
हा, पल्लेवाड.
बर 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 बर. मग
आणि एकाचं शंकर संभाजी पल्लेवाड आहे थोरल्याचं.
हा हा. अच्छा अच्छा अच्छा.
हा.
म्हणजे शेती नाही काय नाही तुम्हाला?
तिथे नाही, काहीच नाही बघा.
मग काय फोन बिन आला का नाही कोणाचा सरचा वगैरे, पास झालं 35% पडलेत म्हणून?
नाहीत का नाही याला.
होय.
हा, नाही झालं कोणत्या सर लावायला. आता हे सर कसं बदलले आता मुख्य अध्यापक ते हे जे होते आमचे उदगीरचे पहिले, कोणते रिटायर्ड झाले आता, कोणते ते आता पुराणे होते ते पहिले बदललेत बघा, शिर्कीचे होते काही, ते खंदाडे सर होते, हे होते, समजे बदलले आता शाळाहून आमच्या.
बर. हम्म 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 हम्म.
हा, ते आता बघ दिवस ध्यानात नाही मुलाला ते आता आलं.
बरं बरं.
वेगळे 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 जे आता प्रत्येक शिक्षणाला ऑफिसला.
काय जनावर वगैरे पाळलेत का घरी? काय आवाज यायला कशात तर शेळ्याचा?
हा, ते आहे तर 2-3 शेळ्या आता लाकूड घेतला दुसऱ्याच्या शेजाऱ्याच्या.
शेजाऱ्याच्या?
हा, शेजाऱ्याच्या गार्डनला घेतला.
अर्धाली ना?
हो.
म्हणजे ते का आता त्यांना किती द्यायचे आणि तुम्ही किती घ्यायचे पुन्हा?
आता इल्यानंतर त्याला पिल्ले का आपण पिल्ले घ्यायचे वळायचं वर्षभर आपण.
हा. सांभाळायचे तुम्ही?
हा.
बर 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 बर, ठीक आहे.
काहीतरी काय.
हा हा हा. मग आता काय अपेक्षा आहे बरं तुम्हाला?
हा मग सर काय नाही बघ आता.
हम्म, हम्म, हम्म.
लेकरं शिकवावं काहीतरी लावावं नव नव धक्याला लेकराला आपलं वनवा झाला लेकराचं चांगलं करावं पुढं.
होय.
हा.
काय बनवायचं पोराला?
आता काय म्हणतील बघा सर त्याचे म्हणाले बघा लेकरं शिक्षण केलं तर चांगलं बनतील काही.
तुमचं पोरग काय व्हावं असं वाटतंय तुम्हाला, सांगा की.
हम्म. काय होत मग आपलं आता नोकरदार मास्तर इंजिनियर लागायचे, आपली काय ऐपत नाही, आपण मदत करून खाय मदत झाला हो.
मग काय व्हावं असं वाटतंय पोराला तुम्ही? तुमचं पोरग काय व्हावं असं अपेक्षा वाटते तुम्हाला?
काय होते मग आता हे?
हा.
पोलीस काय शिक्षण लई पाहिजे पोलीसला.
एकच. हा. पोलीस करायचं का?
हो, शिक्षण पाहिजे भरतीला हाय उंचीला बिंचीला, पण तर शिक्षण शिक्षण करण्यावर आहे त्याला बघा.
हो ना. त्यांना अभ्यास केला पाहिजे आता.
हो, भरपूर उत्साह आहे. अभ्यास केला पाहिजे ना, भरपूर उत्साह बॉडीला आहे.
हा.
हा, मिलिटरी भरती भरती व्हायसारखं आहे, उचलीत धाकटा आहे.
भाग्यवान आहेत तुम्ही, तुमचा मुलगा 35% पास झालाय, सगळ्याच विषयाला 35-35 मार्क पडले.
हो बघा की मला असं वाटत नव्हतं सर एवढं घेईल म्हणून बघा.
हा.
हा हा, अजिबात असं दिवसभर असं आम्हाला काही करू लागायचं, मदत करू लागायचं कामामध्ये.
नापास होईल वाटत होतं का?
हा, मला गॅरंटी होती बघा शाळेची, मग मी गेले होते शाळेवर.
हा.
मी परीक्षेच्या वेळेस असं फी भरायला गेलं म्हणजे म्हणजे असं करायला सरला ऍडमिशन देता वेळेस गेले होते मी, सरनं बोलली मला शाळेवर.
हा.
हा, आमच्या त्याच म्हणजे तिथले जे शिक्षक आहे आमच्या इथला, म्हणजे ते शिक्षकांना मी एकाच वर्गात होतो आम्ही लहान लहान असताना सातवीला तिथं त्या एक शाळेमध्येच.
हा. हम्म हम्म.
मग त्यानं बोलिला मला ये बरं ताई म्हटला नागेशचे असं हे करायचे.
हम्म.
गेल्यानंतर मग बाई जाऊन आली मी आता बघा बाबा म्हणलं तुमचं नशीब आहे, द्या परीक्षा. झालं झालं आता एक 11वीला आहे बघा, वाढवून ऍडमिशन घेतले.
हम्म. हम्म.
हा.
ते 11वीचं पोरग काय करतंय?
आज गेला शेताकडे कामाला.
होय. हे बी काम करत होतं का पोरग तुमच्यासोबत?
हो. हा, हे बी करतो.
काय करत होतं?
काय बी असं इटा घाल लागायचे, लावू लागायचे.
इटा थापीत होतं का?
थापा येत ना ठेवत होते बापासोबत सोबत.
होय.
हा.
बर बर बर. परत एकदा तुम्हाला शुभेच्छा. आणि तुमचा मुलगा पास झालेला आहे.
हो.
तुमच्या परिवाराची अशीच प्रगती व्हावी आणि तो तुमचा मुलगा खूप मोठा व्हावा अशी आमची सुद्धा इच्छा आहे, तुमची सुद्धा इच्छा आहे. प्रेक्षकांना आम्ही तुमचा कॉल रेकॉर्ड दाखवतोय आता थेट.
हो. हो.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
बघा, ऐकलं ना, किती मजेशीर आहे. एका ग्रामीण भागामध्ये मजूर, वीटभट्टीवर मजूर काम करणारा आणि त्या विद्यार्थ्यांना 35% गुण मिळवले. प्रत्येक विषयात 35 गुण मिळवले. असे सर्व विषयात 35-35 गुण पडले त्याला आणि 35% सुद्धा पडले. आता बोलत असताना मी त्याला प्रश्न काही केले होते, तुम्ही ऐकलेत. कारण त्याला विचारलं मी की तू शाळेत कसा जात होता, तुझ्या शाळेचं नाव काय, तुझ्या मुख्याध्यापकाचं नाव काय. त्याला अक्षरशः मुख्याध्यापकाचं नाव सुद्धा सांगता आलं नाही. कसं जात होता तर परीक्षेलाच गेलो असं त्यानं सांगितलं. पण त्याचं नशीब बलवत्तर होतं आणि त्याला पास झाला तो, 35% गुण. आता हे नेमकं परिस्थिती जी आहे घरची ती कशी आहे, काय आहे, मी तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवला. त्याच्या मागे आम्ही जे बोललो होतो, कॉलचं रेकॉर्डिंग केलं मी त्याच्या फोनचं आणि कॉल रेकॉर्डिंग तुम्ही ऐकलेलं आहे. त्याच्या घरची परिस्थिती हालाकीची, वडील मुके आहेत त्याचे, आई अशिक्षित आहे आणि तो सुद्धा म्हणजे आई वडिलांना वीटभट्टीवर काम करणार आहे. दुसऱ्याच्या शेळ्या त्यांनी अर्धालीनं राखायला घेतलेल्या आणि अशा गरीब परिस्थितीमधून ज्या विद्यार्थ्यांना 35% गुण मिळवलेत हे अभिमानास्पद आहे. कारण नेमकं ग्रामीण भागामध्ये सुद्धा काय घडतंय आणि नेमकं त्यांची परिस्थिती कशी आहे, मी तुम्हाला सर्व फोनचं रेकॉर्डिंग ऐकलंय. मात्र त्यांना जसं बोलता येतं तसा व्हिडिओ त्यांचा पण आहे. त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत, व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याची आई काय म्हणते, स्वतः तो मुलगा काय म्हणतो, बघूया आपण थेट.
भटवर शाळा असं अपेक्षा नव्हती आमची पास होईल म्हणून, असं काही वाटत नव्हतं. म्हणून तुमचा मुलगा काय बनावं असं वाटतं मला. आता आमचा अपेक्षा नाही तेवढं मास्तर इंजिनियर व्हायची. पण परत आणि जनावर वळत होते, इटवटीवर काम करू लागत होते.
की माझी अशी अशी परिस्थिती आहे, पप्पाला बोलायत नाही, पास झालो.
गरीब आहे.
गरीब घरची अशी व्यवस्था आहे माझी. मला शिकायची अपेक्षा आहे आणि पुढे 35 मार्क पडलेत मला, मी पास झालो आता.
बघा, तुम्हाला हा सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. नेमका तिथला व्हिडिओ, त्याचे संभाषण. आमचा जावेद शेख जो आहे तो कॅमेरामॅन आमचा, त्याचा एक मित्र आहे लातूरचा, इस्मालपूर त्या गावातलाच आहे तो. त्याचं नाव आहे मनोज श्रीमंगले नाव असं आहे त्याचं. आता त्या जावेदनं त्याला कॉन्टॅक्ट केला आणि ही सगळी जे आहे तुम्हाला व्हिडिओ जो दाखवलाय ना मी, त्याचं श्रेय त्याला जातंय. कारण एका गावामध्ये घटना काही घडलेली असली आणि तिथं जर आपल्याला पोहोचायचं असेल तर एखाद्याचा कोणाचा तरी फोन नंबर असला पाहिजे किंवा संपर्क असणारा माणूस असला पाहिजे. तो जावेदचा मित्र होता त्याच गावातला, त्याच्याकडून नंबर घेतला आणि आम्ही त्या नागेश संभाजी पल्लेवाड जो आहे विद्यार्थी त्याच्यात संपर्क केला आणि त्याच्याकडूनच सगळे हे व्हिडिओ, त्याचे जे बोललेले रेकॉर्डिंग आहेत त्याला संपर्क केला आणि तुम्हाला सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला. विषय कोणतेही असो, चित्रपटाच्या सारखी कहाणी आणि खरंच त्याचं नशीब भारी आहे. प्रत्येक विषयाला 35 मार्क आणि टक्केवारी पण 35च पडली. वेगळी बातमी आहे, वेगळा विषय आहे, म्हणून मी तुम्हाला दाखवलेला आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट आरपार दाखवतोय. हा विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.